नमस्कार, मी shraddha joshi.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. आणि या नवीन वर्षामध्ये माझ्या आईच्या बालमित्राने म्हणजे मारुती लिमकरजी यांनी, ते तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजचे प्रोफेसर आहेत नेरूळला, आणि त्यांनी आम्हाला एका गाण्याची फरमाईश केली की मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गं उभी, तर हे गाणे आम्ही गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी,
राखण करते मी रावजी,
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी,
राखण करते मी रावजी, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. औंधाच गवरीस बाई मी सोळाव गाठल ग, चोळी दाटली अंगाला बाई कापड का फाटल ग, काळीज माझ धडधड करी उडते पापणी वरचे वरी, काळीज माझ धडधड करी उडते पापणी वरचे वरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी.
धार गोमटी तू देखणी, ठुसका बांधा ठसला मनी, धार गोमटी तू देखणी, ठुसका बांधा ठसला मनी, फुलराणी जीव माझ साजणी गजडला तुझ्यावरी, फुलराणी जीव माझ साजणी गजडला तुझ्यावरी.
रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी,
वांगी तोडते मी रावजी.
माळ्याच्या मळ्यामधी कोण ग उभी?
वांगी तोडते मी रावजी. रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. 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 गोऱ्या गालावरी ग माझ्या लाली लागली दिसू ग. अंघोळीला बसले माझं मलाच आलं हसू ग. पदर राहिना खांद्यावरी पिसाट वार भरलं उरी. रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी.
शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झाला खरोखरी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झाला खरोखरी.
रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. रावजी हात नका लावूजी पाहिल कोणीतरी.
धन्यवाद.